नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news channel. खासदार निंबाळकरसाठी अकलूजचे वादळ काय थांबायचं नाव घेई नाही. मात्र खासदार निंबाळकरांना असं वाटतं की आमच्याकडे युतीचे 4 आमदार आहेत, त्यामुळं भाजपची मोठी ताकद माढा मतदारसंघात आहे. परंतु मित्रांनो, मागील निवडणुकीची आणि आत्ताची राजकीय परिस्थिती खूप वेगळी आहे. मागील निवडणुकीत मोदींचा करिश्मा आणि अच्छे दिनांचे स्वप्न होते, तर यंदाच्या निवडणुकीत ईडीची जादू, महागाईत भरकटलेले कुटुंबे आणि देशोधडीला लागलेले शेतकरी अशा मुद्द्यांवर ही निवडणूक होणार आहे आणि त्यातच मोहिते पाटील करत असलेली बंडखोरी, त्यामुळे खासदार निंबाळकर हे माढ्यातून बॅकफुटला जातील अशी चर्चा सुरू आहे. ही झाली माढा मतदारसंघातील भाजपची चूक. मात्र याचे पडसाद आता सोलापूरमध्ये देखील उमटणार असल्याचे बोलले जाते. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? तर मित्रांनो, मोहिते पाटील जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीत होते तेव्हा ते जिल्ह्याचे नेते म्हणून त्यांची ओळख होती. जिल्ह्यात कुणाला तिकीट द्यायचे, कुणाला निवडून आणायचे हे तेच ठरवत असायचे. त्यामुळे छोट्याशा अकलूजचा दबदबा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसून येत होता. म्हणूनच स्वर्गीय खासदार प्रतापसिंह मोहिते पाटील हे सोलापूरमधून निवडून आले होते. त्यामुळेच मोहिते पाटील यांचे अनेक कार्यकर्ते आजही सोलापूरमधून कार्यरत आहेत हे नक्की. आणि आता हेच कार्यकर्ते 1-2 दिवसामध्ये शिवरत्नवर बैठक घेणार असल्याचं खात्रीलायक वृत्त आहे. त्यामुळे जर धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंडखोरी करून तुतारी हाती घेतली तर याचा फटका माढ्यात तर बसणारच, परंतु त्याहूनही जास्त मोठा फटका हा सोलापूरमध्ये भाजपच्या उमेदवार राम सातपुते यांना बसणार असल्याचं दिसतंय. आमदार राम सातपुते यांनाही मोहिते पाटील यांनीच माळशिरसमधून निवडून आणले होते. त्यामुळे त्यांनी मोहिते पाटील यांच्यासाठी प्रयत्न करणं हे स्वाभाविक होतं. परंतु आमदार राम सातपुते हे खासदार निंबाळकरांच्या मागे गेले. हा राग आता सोलापूरच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निघेल अशी चर्चा आता अकलूजच्या शिवरत्नवर चाललेली दिसते.